ब्लाऊजला लुक तेव्हाच येतो जेव्हा तुमचा गळा व्यवस्थित होतो. गळा पायपिंग असू द्या, डिझाईन असू द्या, जेव्हा गळा सुंदर असेल तेव्हा ब्लाऊजला लुक येतो. पट्टी सेम एका बघून घ्यायची, नाही तर वरखाली होती. गळा आपण एका एक ठेवून कटिंग केलेला आहे, पट्टी सेम करून घ्यायची. पायपिंग करायसाठी क्रॉस पट्ट्या का कटिंग करायच्या असतात 1.5 इंचाच्या, त्याला अशा आडव्या ठेवून एकावर एक जोडून घ्यायची. हे बघा, हा कोणा इकडं, आता हा कोणा हा कोणा समान आहे, मग हा कोणा ह्याच्यावरती उलटा करायचा आहे आणि हे असे शिलाई मारून घ्यायची. हा गळा काही इतका मोठा नाही आहे, त्यामुळे पट्ट्या दोन बस होतात. आता हे आपण जोडलेलं आहे असं क्रॉसमध्ये, म्हणजे सरळ पट्टी येते. अशी क्रॉस घेतलं का नाही, अशी पट्टी आपली सरळ आली पाहिजे. इथून लागलीच फोल्ड करून घ्यायची. जिथं काच बटन आहे तिथनं सुरुवात करून घ्यायची. एक दोन पॉईंट आपल्याला 2 पॉईंट सोडायचे, 2 पॉईंटच आतमध्ये शिलाईला लावायचे. गळापट्टी लावताना थोडीशी खेचत खेचत लावून घ्यायची. थोडीशी खेचत खेचत घ्यायची. जेव्हा गळ्याचा राऊंड येतो तेव्हा थांबायचे. राऊंडच्या वेळेस थोडं गोल फिरवून घ्यायचं, म्हणजे गळा व्यवस्थित आतमध्ये पलटी होतो. हे बघा, असं थोडं फिरवून घ्यायचं. जेव्हा आपण मशीन स्टॉप करतो तेव्हा आपली सुई कपड्यामध्ये फिट बसलेली पाहिजे, म्हणजे खेचताना आपला शिलाईचा धागा पुढे येत नाही. हे बघा, थोडं थोडं खेचत घ्यायचं. लागलीच फोल्ड करून घेतलं मी. आता हे असं कमी जास्त झालेलं असते ते कटिंग करून घ्यायचे. जास्त कपडा नाही कटिंग करायचा, फक्त जेवढं बाहेर निघालेत कोणे तेवढंच कटिंग करून घ्यायचं. असे कोणे कटिंग करून घ्यायचे.
आता हे पायपिंगला हा सिलाईचा कपडा आपल्याला वरती पट्टीच्या बाजूला घ्यायचा आहे करून आणि मग फोल्ड करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं कपडा आतमध्ये गुंडाळून घ्यायचा आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला कपडा आतमध्ये घालून घ्यायचा आहे सरकवून, म्हणजे पायपिंग व्यवस्थित येते. आपली सिलाईची लाईन असते त्यामध्ये सिलाई बसायला पाहिजे. जेव्हा आपण पट्टी जोडताना ती सिलाई असते त्या सिलाईच्या लाईनीमध्येच आपली शिलाई बसली पाहिजे. प्रत्येक वेळेस असं अंगठ्याने दाबून घ्यायचे. हे बघा, असं शिलाईच्या जी शिलाई असते ना त्याच्यामध्येच आपल्याला आपली वरची शिलाई मारून घ्यायची, म्हणजे गळा पलटी होत नाही. ही गळा पायपिंग झालेली आहे. बघा कसं छान शेप आलेला आहे, एकदम मस्त राऊंड बसलेला आहे गळ्याचा. हे बघा, मस्त गोल राऊंड असा गळ्याचा बसलेला आहे. आता आपण लावणार आहे बाही.